फायनली मित्रांनो तो दिवस आलाय. म्हणजे एक सनातन धर्मामध्ये प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं की बाबा केदारनाथचं दर्शन घ्यावं, तर तेच आज आमचं स्वप्न पूर्ण होतं आहे. मस्तपैकी आता एक चहा पिऊन असा चहाची सुरकी घेऊन आम्ही निघतोय दर्शनाकडे. आता वाजलेत 5:30. आमचा टायमिंग होता, पण बाजूचे जे होते आमच्यासोबत झोपणं म्हणजे आमच्या स्टे स्टे म्हणजे आमच्या स्टेमध्ये जे होते माणसं आमच्यासोबत, ते बोलले की तुम्ही थोडं लेट जा, इतक्या लवकर जाऊ नका, 7 वाजेपर्यंत तुम्हाला दर्शन मिळेल आणि 12 वाजेपर्यंत गाभाऱ्यामध्ये जाऊन मिळतं आणि त्या 12 नंतर गाभाऱ्यात बंद करतात आपल्याला जाणं. सो बघूया आता इथून एक 2 किलोमीटरचं अंतर आहे ट्रेक, आणि तिथून मग आपल्याला लाईनमध्ये उभं राहायचं आहे, दर्शनासाठी लाईन आहे. तर बघूया, बराच वेळ जाईल आणि खूप मजा येईल. त्यात एक इश्यू असा आहे की वरती जसं जसं जातं तसं श्वास घ्यायला त्रास होतो आहे. तर चला निघूया आता. सो मित्रांनो आता आपण आहोत हॅलीपॅडच्या इथे. माझ्या पाठीमागे बघता तुम्ही हॅलीपॅड आहेत आणि हॅलीपॅडच्या इथूनच आपल्याला या वेळेने सरळ जायचं, जे की तुम्ही डायरेक्ट रांगेमध्ये उभे राहू शकता. सो आता लवकर जातो आणि थकवा आणि दम पण भरपूर लागतो, श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो. सो इथे हॅलीपॅड आहे, बाबूदा जातोय पुढे आणि मस्त की बर्फाळाचा व्ह्यू आहे, मस्त वाटतंय. सो चला लवकर जाऊ, मंजिल दूर नाही नजदीक आहे. चलो. सो मित्रांनो दर्शनाची लाईन हा समोर आपल्याला ओम दिसतो, ह्या ओमच्या इथून लागते, इथून ह्या साईडला जायचं आपल्याला आणि इथून लाईन लागते. तुम्ही जर डायरेक्टली जाल वरती तुम्हाला घेणार नाही आतमध्ये. सो ओमच्या इथे या आणि इथून लाईन लावा आणि मस्तपैकी माझ्या पाठीमागे बाबा केदारनाथचं दर्शन होतंय, मंदिर दिसतंय, खूप भारी वाटतंय. आता इथून जायचं आपल्याला, असा ब्रिज क्रॉस करायचा आहे.
हा बघा, सो इथून जायचं आणि इथे मंदिर आहे समोरच. तर चला लाईनीत उभं राहूया आणि बघूया किती वेळ लागतो. सो मित्रांनो, आता आम्ही लाईनीमध्ये उभे आहे आणि 6 वाजता मंदिर ओपन होतं, म्हणजे दर्शन दिलं जातं 6 वाजता, दर्शन द्यायला चालू करतात. तर आता बघू, आम्ही जवळजवळ आता वाजले 5:45, आता एक 15 मिनिटाने दर्शन द्यायला चालू करते. तर बघूया कसं होतंय, पण भरपूर मजा येईल कारण की आपलं स्वप्न पूर्ण होतं आहे आज. सो लाईन बघा कुठपर्यंत आहे, बरीच लाईन आहे, बॅक साईड पण आहे, भरपूर लाईन आहे. एक जवळजवळ 9 वाजेपर्यंत दर्शन होईल, 9 ते 10 वाजेपर्यंत. बघूया आता किती वेळ लागतोय आणि किती वेळापर्यंत आम्ही वरती पोचतोय ते. आणि भाऊजी आणि ताई हे मागून येणार होते, सो बोललो आम्ही लाईनीमध्ये उभं राहतो तोपर्यंत. तर चला आता लाईनीची मजा घेऊ आणि बाबा केदारनाथचं दर्शन घेऊया. मस्तपैकी लाईनीत आम्ही उभे आहे आणि आमच्या पाठीमागे एक बाबा केदारनाथचं मंदिर आहे. इकडे फॉल्ट असा आहे की माणसं लाईनीमध्ये घुसतायत. के बोलता? तिकडे मंदिर आहे त्या साईडला आणि इकडे माणसं लाईनीमध्ये घुसतायत आणि इकडे मुले पैसे घेऊन लाईनीमध्ये घुसतात मुलांना. बराच अवघड प्रवास आहे हा. अजून 1-1.5 तास जाईल म्हणा, 12-1 वाजेपर्यंत दर्शन होईल. हर हर महादेव.
तर ना आता फक्त 10 मिनिटाचा प्रवास आहे. हे बघा इकडे मंदिर आहे, मंदिरामध्ये फक्त 10 मिनिटाचा प्रवास आहे. लगेच दर्शन घेऊन आम्ही तिकडे पाठीमागे जरा फिरू, इथला परिसर जरा अनुभवू की इथे काय काय बघण्यासारखं. आणि हे बघा स्टॉल, सर्व गोष्टी महाग आहेत. तर अशा गोष्टी तुम्हाला घ्यायच्या असतील गौरीकुंडाच्या इथे जा, सगळ्या गोष्टी कमी दरात आहेत, मजा येईल. तर बघा आता मंदिर आलंय जवळ, हे बघा हे समोरच मंदिर आहे. तर 10 मिनिटामध्ये दर्शन होऊन जाईल आपलं. तर चला, बेकार भानगड चालू आहे, पाऊस पडतो आणि त्यात मंदिर पण बंद केलं आहे, कारण की मंदिर हे 12 वाजता बंद होतं आणि I think दीड का 2 वाजता, दीड का 12:30 का 1:30 वाजता असं काहीतरी ओपन होतं. सो आजचा दिवस मंदिर बंद आहे इथे पूर्ण, आणि आम्ही पूर्ण मंदिराच्या लाईनमध्ये येऊन सुद्धा दर्शन नाही मिळालं, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर आता पाऊस लागतो, सो चला बघूया कसं होतं. दर्शन एकदा झालं की इथून निघाला, कारण की तब्येत खूप डाऊन झाली त्यामुळे. चला, बाबा केदारनाथ की जय. सो फायनली मित्रांनो माझ्या पाठीमागे बघताय तुम्ही महादेवाचं मंदिर आहे, आपलं केदारनाथचं मंदिर, आणि मस्तपैकी दर्शन झालंय. गर्दी तर बरीच आहे, बरीच म्हणजे बरीच गर्दी आहे. हा बघा इथे क्राऊड भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर. आणि हे मंदिर खूप म्हणजे खूप धक्कामुक्की झाली, खूप म्हणजे खूप. तर आता फायनली दर्शन भेटलं आपल्याला मस्तपैकी. आता जातो, शूज घेतो आणि पुन्हा आपल्याला त्या भीमशिलाच्या इथे जायचं आहे. सो तिकडे जाऊया. बाबूदा गेलाय चप्पल आणायला, I mean shoes वगैरे. सो आम्ही जातो आणि घेतो.
10 रुपये दियो बे, 20 रुपये दे, 20 रुपये दे, 20 रुपये।
आहे मस्त पैकी भरलाय बाबूदा आणि पाणी.
हे अमृत जल आहे जे की पिंडावरती चढवलं जातं आणि ते पिंडीवरून इथे येतं. इथे एक छोटासा खड्डा, त्या खड्ड्यामध्ये येतं ते पाणी, तर ते आपण घेतलं आता. मित्रांनो माझ्या पाठीमागे बघता ही भीमशिला आहे आणि या भीमशिलेच्या इथून आता आपण जाऊया मंदिराच्या फ्रंट साईडला. भारीच दर्शन झालं, खूप गर्दीमध्ये होतं, खूप म्हणजे खूप प्रचंड गर्दी आणि त्या गर्दीमध्ये दर्शन झालं आपलं. बरं वाटतंय, भारी वाटतंय. आणि भीमशिला बघा आणि हा तिथला बाजूचा पाठीमागचा व्ह्यू आणि आपला बाबूदादा, बाबूदा आता बोल, आता बोल, कसं वाटतंय आता दर्शन वगैरे घेऊन?
जाम भारी वाटते, जाम भारी वाटते.
जाम भारी, जाम भारी. एकदमच त्यांचे वांदे झालेले, एवढं म्हणजे एवढी गर्दी, प्रचंड गर्दी. आणि त्यात मंदिर हे सकाळी 6 ते दुपारी 12पर्यंत चालू असतं. त्यानंतर 1 तास बंद होतं, 1 ते 1.5 तास बंद होतं. आणि 6 ते 12 या वेळामध्ये ना मंदिरामध्ये गाभारामध्ये सोडलं जातं, जे की म्हणजे शिवपिंडाला आपण स्पर्श करू शकतो. त्याच्यानंतर पिंडाच्या थोडं बाहेरच आपण दर्शन घेऊ शकतो, जे की आता हे संध्याकाळपर्यंत असेल पूर्णपणे. आणि या भीमशिलेच्या बाजूचा परिसर बघा किती मोकळा आहे, भारीच वाटतंय. आता इथून आम्ही इथे मंदिराच्या फ्रंट साईडला जातोय, समोर जातोय. मम्मी वगैरेला व्हिडिओ कॉल करायचा कारण की मम्मीलाही दर्शन द्यायचं आहे. सो चला आता तिकडे जाऊया. फायनली मित्रांनो दर्शन झालंय. हर हर महादेव. मनसोक्त दर्शन झालंय. आता मस्तपैकी दर्शन झालंय. इथे मंदिराचे काही सिनेमॅटिक शॉट्स घेतो आणि हा ना थांब ना, सिनेमॅटिक शॉट्स घेतो आणि निघतो इथून, कारण की आपल्याला आता डिसेंड करायचं आहे. सो आता काल आपण जिथे स्टे लावतो रात्री तिथे जाऊ आणि खूप दम लागतोय बोलताना. आणि तिकडे बॅकपॅक वगैरे करून तसंच आपण गौरीकुंडकडे जाऊ. सो भारी वाटतंय. हर हर महादेव.
तो तुझं नाव. तर मित्रांनो, मी आहे ना डिसेंड करण्याच्या अगोदर आहे ना मंदिराच्या बाजूला आलोय, म्हणजे बाजूच्या रोडला आलोय. आणि इकडे हा ब्रिज आहे, इथून जी वाट दिसते तुम्हाला वरती जाते, ही भैरवनाथ बाबाकडे जाते, म्हणजे मंदिराकडे जाते तिकडे, भैरवनाथ मंदिराकडे. सो आम्ही तर काय जात नाही, कारण की आम्ही सर्व थकलोय आणि जाण्याची ताकद तर नाही आहे एवढी, आणि पूर्ण श्वास घ्यायला सुद्धा प्रॉब्लेम होता. सो बाबाला इथूनच दर्शन घेऊ आणि इथूनच आता आम्ही डिसेंड करतोय. इथून जातो टेंटवरती आणि जेवतो, जरा नाश्ता वगैरे करतो, then descend करायचा प्लॅन करू.
आम्ही काय 3 वाजता होतो.
तर चला निघूया.
दुकान उभी आहे.
अरे कुठली दुकान हा काय नाही असं हे गंमत काय ठीक आहे रे बाबा, हे घाल,
रेकॉर्ड करतोय तो बघ. दुकानामध्ये बघायचं ना जरा.
तो फायनली आम्ही या टेंटमध्ये काल रात्री स्टे केला होता आणि आता मस्त बॅकपॅक करून डिसेंड करतोय.
हे रेनकोट घाल.
डिसेंड करण्याच्या अगोदर आम्ही मॅगी बनवतोय, मस्तपैकी मॅगी बनवतो.
जा जा नदीच्या खाली बॅगेत ना काढलं काय पाहिजे ते पाहिजे म्हणून.
ही आता आली. काय मित्रांनो, हर हर महादेव. काल मॅगी बनवता बनवता कॅमेरा स्विच ऑफ झाला आणि फोनसुद्धा स्विच ऑफ झाला. सो काही शूट नाही घेता आला आणि ट्रेक आम्ही डिसेंड केलं रात्री 10 वाजता. सो आता बॅकपॅक करून चेकआउट करतो आम्ही आणि इथून निघतोय हरिद्वारला. पण हरिद्वारला जाण्याच्या अगोदर खाली आपण मार्केटमध्ये काही वस्तू घेऊ ज्या की घरी न्यायच्या आहेत. तो निघू आता आणि हरिद्वारला जाऊन आपलं हॉटेल आपल्याला स्टे करायचा. आणि हा प्रवास आपला म्हणजे पहिल्यासारखाच 8 तासाचा असणार आहे, 8 ते 9 तासाचा असणार आहे. सो बघूया. आणि हरिद्वारला जाऊन आपल्याला गंगा आरती घ्यायची आहे.
तुला सांगायचंय.
तर रेडी झालेत भाऊजी, बाबूदा, इथे आपल्या बॅग्स आणि मॅडम, आमच्या शिक्षिका मॅडम आहे.
हो, तुला सांगायचं. हो.
आणि हा क्लायमेट बघा इथला आजूबाजूचा, ही पहाडी घरं, वा. आणि हा पूर्ण असा क्लायमेट. सो आता चेकआउट घेऊन आम्ही निघतोय. हे आमचं हॉटेल आहे, इथे स्टे केलं होतं. सो चला निघूया. सो फायनली गौरीकुंडवरून आता आम्ही जातोय सोनप्रयागला.
अरे बाहेर नाही आता.
आणि
हा प्रवास I think एक 4 ते 5 किलोमीटरचा आहे, सो त्यामुळे आम्ही गाडीने जातोय, चालत तर जमणार नाही कारण की येणाऱ्या जाण्याची गर्दी बघा किती आणि बरेच गर्दी येते, बरेच ट्रेकर्स वगैरे येतात इथे. सो आता इथून सोनप्रयागला जाऊ, मस्त जरा शॉपिंग वगैरे करू आणि तिथून मग आपली बस आहे जी काही 9ची बस आहे, तर अर्ध्या तासामध्ये आपल्याला लवकरच म्हणजे शॉपिंग वगैरे करायची. तर मी त्याच्यात दाखवेन काय काय घेतलं आणि काय काय नाही घेत आहे, म्हणजे घेतोय तेच दाखवतोय. आणि तिथून आपली 9ची बस आहे, 9ची बस आपली जे की संध्याकाळपर्यंत पोहोचली तर बेटर होईल, कारण की 7ची गंगा आरती असते, आपल्याला गंगा आरती करायची आहे. जर ती नाही मिळाली तर सकाळी मग डायरेक्ट काकड आरती असते, गंगा आरती म्हणजे सकाळी 5 वाजता काहीतरी असते, तर तेव्हा आपल्याला जावं लागेल. पण गंगा आरती काही करून करायचीच आपल्याला, मिस नाही करायची. सो चला तर मित्रांनो, मस्त की आता आम्ही मंदिर घेतोय.
हे युट्यूबर आहे,
हाय कर बाय, हाय कर, हाय कर, हा बाय.
ब्लॉग बना रहे
तर हे
कितना लेना है?
छोटेवाले मंदिर मला 3 भेटलं, 30 रुपयाला भेटलं आणि मोठेवाले 40ला.
दो लेना है कि तीन है?
ये 3 दे बडेवाले. हा मोठावाला मंदिर भेटलं 40 रुपये आणि हे 30 रुपयाला छोटे.
गूगल पे है तेरे पास? जीपे है ना भाई?
तर हे 2 घेतलेत आणि हे 3 घेतलेत.
गूगल पे है ना?
काय की तू घेतोय मोठा? बाबूदाची चॉईस मोठी, बडे आदमी बडी सोच, बडे आदमी बडी सोच.
हे कैसे है?
ओपन करके दिखा भाई जरा.
त्रिशूल कैसे रे?
ए तुला भाजीला हे घे ना तू.
ए तू कुठलं मोठे दोन घेतलेस का? मोठे घेतलेस.
हा हा मोठे 2 घेतले.
त्रिशूल कैसे है?
100 का एक है, 80 में दे दो.
क्या बात कर रहा है? नाही
तर मस्तपैकी घेतलेत.
पाहिजे का?
आता फक्त पॅकिंग वगैरे करतो आणि निघतो.
ए भाजीला घेतोस तर घे ना.
तो असं जरा स्वस्तामध्ये भेटलं इथे खाली. आणि अजून काही वस्तू घ्यायच्या आहेत तर बघूया. आणि मला एक किचन घ्यायचं आहे गाडीच्या चावीसाठी.
हाँ भैया जी आ रहे हैं. कहाँ पे गाड़ी?
हे ठीक वाटतंय का?
कहाँ पे गाड़ी?
तुटेल हे. सो चला आता गाडी येते, आली गाडी, इथून निघतो आम्ही लगेच.
हाँ मैं ऊपर ही हूँ. आ रहा हूँ, आ रहा हूँ मैं, आ रहा हूँ, आ रहा हूँ भैया.
आमच्या बॅग. सो चला लवकर.
गाड़ी ऊपर ले लो ना.
8 hours later.
तर मित्रांनो, आम्ही 8 तासाचा प्रवास करून हरिद्वारमध्ये या गल्ल्यांमध्ये फिरतोय. कसं वाटतंय 8 तासांचा प्रवास करून?
खूप दमलेला आहे.
हो.
बसमध्ये उलटी सारखं होत होतं, एकदम
आणि आम्हाला सर्वांना उलटीसारखं होतं बसमध्ये. सो आता इथून आम्ही या हरिद्वारच्या गल्ल्या गल्ल्यातून फिरतोय आणि इथून आम्ही जातोय कोणतं ग आपल्या मधुबन ना, मधुबन हॉटेलमध्ये जातोय, स्टे हॉटेलला स्टे करायला जातो तिकडे. आणि आता बघू इथून आम्ही गंगा आरतीला जाऊ नाहीतर उद्या सकाळी जाऊ जमलं तर. सो चला आता हॉटेल आले, आता तिकडे जाऊया. सो फायनली मित्रांनो आता मधुबन गेस्ट हाऊसमध्ये आलो. रिसेप्शनच्या इथून एंट्री वगैरे करून जस्ट रूममध्ये एंटर करतोय. ही आपली रूम आहे 203. हो वाव, कडक आहे रे, फुल AC. So ही आपली रूम मस्त वेगळी. आता फ्रेश वगैरे होतं मस्त, थोडं रेस्ट करू, then बघूया आपल्याला गंगा आरतीला जायचं की नाही असा विचार करू, नाहीतर मग उद्या सकाळी जाऊ. सो खूप भारी वाटतंय. <clears throat> आणि या ब्लॉगमध्ये मी लास्टला म्हणजे अजून एक छोटासा ब्लॉग बनवेन, मिनी ब्लॉग, त्याच्यामध्ये केदारनाथचा जेवढा खर्च झाला आहे, कुठे कुठे आम्ही स्टे केलं आहे, काय काय कुठे खर्च झाला आहे सर्व सांगेन छोट्याशा ब्लॉगमध्ये. सो फायनली मित्रांनो मस्त की फ्रेश झालो आहे, आंघोळ वगैरे केली, मस्त आहे. इथे बॅकपॅक चालू आहे यांचं इथे. आणि विषय असा आहे की आज आपण जात नाही आहोत गंगा आरतीच्या इथे, आपण डायरेक्ट जाणार आहोत उद्या सकाळी 5 वाजता. सो इथून लवकर निघू. हरकी पौरी हे स्पॉट आहे, म्हणजे ठिकाण आहे, त्या ठिकाणाजवळ जायचं आहे. आणि आता जेवण वगैरे आलं आहे, जेवण वगैरे जेवतो, मस्त तुम्हाला जेवण दाखवतो. आजचा मेनू काय आहे जेवणामध्ये, या हॉटेलची स्पेशल थाली, दाल तडका, भात, पापड, 4 रोटी, कांदा, टॅमॅटो, सॉरी कांदा आणि लोणचं प्लस मटर पनीर आणि इथे दाल तडका. सो अजून एक ऑर्डर आली. ओके thank you. ये भी हा दो. सो मस्तपैकी सर्व आलंय. बाबूदा मस्त ताणून जेव. हे पण इथे बसले, आता आम्ही पण बसतो. आणि मी तिथे चालू आहे आपलं महाराष्ट्राची हास्य जत्रा. आता ॲड आली त्यामुळं. तर चला मस्तपैकी जेव आणि झोपू आणि उद्या सकाळी लवकर उठून आरतीला जाऊ, कारण की आज जाणार होतो बट नाही गेलो. सो मस्त वाटतंय, लुक कसं वाटतंय सांगा मला.
नाहीये ते दंड नाही दिसला पाहिजे. बॅक साईडला आहे ते. हा, ओके, याची प्रॅक्टिस करायची आहे आता. लक्षात आलं सगळ्यांनी? उद्या ह्याच वेळेला आपण भेटायचं आहे. ओके, प्रॅक्टिस करा सगळ्यांनी. हा, ओके ओके, बाय बाय.
मिक्स करून टाकले.
बसा बसा बसा. नमस्कार, welcome welcome welcome.
एक नंबर.
मी कोरिओग्राफर सॅम चौगी.
सांगायला.
सो शुभ सकाळ मित्रांनो, आज आपला शेवटचा दिवस आहे उत्तराखंडामध्ये आणि आज आपण सकाळी 4 वाजता जाणार होतो गंगा आरतीला, पण कोणीच उठला नाही. सर्वांच्या तब्येत डाऊन आहेत. एक्झाम्पल, याला सकाळी 4 वाजता उठवत होतो, हा उठला तर नाही, गप आता. <laughs> सर्वांच्या तब्येत डाऊन आहेत. आमचे सगळ्यांचे पाय अक्षरशः तुटलेच पूर्णपणे, इतके दुखतात. सो बोललो आम्ही उठलो, मी सोडवलं त्याला. सो आता वाजलेत 11 आणि आम्ही निघालोय गंगाकडे. गंगाचं जर ॲटलिस्ट आरती नाही भेटाय तर दर्शन तरी घेऊ असं म्हणतोय. तर मधुबन आम्ही गेस्ट हाऊसमधून निघलोय. अजून भाऊची आणि ताई येत आहेत आणि इथून आम्ही जातोय 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती. काय आलं, <laughs> 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती गंगा आहे, जे की हरकी पौरी ना, हरकी पौरी हे स्पॉट आहे, तिथे गंगाची पूजा होते. तर तिकडे जाऊया आपण आणि गंगाजल वगैरे घेऊ, तर भारी वाटतं. आता इथूनच बाहेर नाश्ता वगैरे करूया ना आपण. हे इथेच करायचं आहे, इथेच वरती मॅगी वगैरे बनवायची. सो असा आमचा प्लॅन आहे. आता जाऊया आणि रिटर्न इथे येऊन आपल्याला मधुबनमध्ये येऊन आपल्या बॅग्स वगैरे घेऊन देईन. 1:30ची आपली ट्रेन आहे, तर ट्रेनला जायचं आणि इथून मधुबनमधून चेकआउट घ्यायचं आहे. हॉटेल खूप भारी आहे, सर्व्हिस वगैरे मस्त आहे याची. मधुबन हॉटेल मस्त. ह्याचे मी डिटेल्स आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. जर तुम्हाला कोणाला यायचं असेल तर इकडे स्टे करा, खूप भारी आहे. सो चला, जास्ती वेळ वाया न घालवता निघूया इथे. मस्तपैकी तिथे कॅन घेतोय, ह्याच्यामध्ये आम्ही गंगाजल घेणार आहे आणि घरी नेणार आहे. सो असे आम्ही 4 कॅन घेतलेत, इथे 4 कॅन घेतलेत. हरकी पौरीला आलोय आणि येताना आम्हाला 20 रुपये सीट पर पर्सन असे मिळाले. सो हे असं मार्केट आहे इथलं. मस्तपैकी इथे कॅन घेतो आणि याच्यामध्ये गंगाजल टाकून घरी नेतो, चांगलं असतं म्हणतात. सो आता इथून चालत जातो आम्ही गंगेकडे. सो फायनली मस्तपैकी आता आपण आलोय गंगेजवळ. इकडे बघ इथे. सो हे बघा,
ए, तुम्ही थांबायला का होता ते पावासाठी चालले.
गंगा, हर हर गंगे. सो मस्त पैकी आता हे कॅन घेतलं, गंगा भरूया आणि दर्शन घेऊया. इथलं मार्केट बरंच मोठं आहे बघायला गेलो तर ना, मस्त वाटतंय इथे. आता आम्ही थोडं पुढे जातोय आणि तिथून गंगाजल भरू. Then मार्केटमध्ये थोडं शॉपिंग करायचं, काही वस्तू घ्यायच्या त्या घेऊ, प्रसाद वगैरे घ्यायचे. तर बघूया. हर हर गंगे, हर हर गंगे. तर मित्रांनो ही बघा गंगा नदी आपली आणि बाबूदा इथे कॅन भरतोय गंगेचं पाणी.
आईला त्या लोकांना माहित पण नसेल माझं नाव काय आहे. बाबूदा बाबू.
प्रणय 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 दादा,
अख्ख्या व्हिडिओ मध्ये बाबूदा बाबूदा.
भारी वाटतंय, वातावरण चांगलं आहे, थंडगार वातावरण आहे.
अरे पत्ती होतं सगळ्या काका येते.
आणि समोर बघा हे ज्या म्हणजे काही बिल्डिंग्स आहेत ना, या बिल्डिंग्स ॲक्च्युली गेस्ट हाऊस आहेत, म्हणजे की इथे बरेच जण येतात.
पत्ती पण लावतात पत्ती.
आणि काल इथेच आरती बरेच म्हणजे आम्ही काल इथूनच गेलो होतो ना, तेव्हा आम्ही बघितलं की ते गर्दीला एवढी म्हणजे आरतीला एवढी गर्दी होते ना, गर्दीला आरती होते, उलट बोलतोय, आरतीला इतकी गर्दी होती म्हणा, प्रचंड गर्दी होती.
मस्त पाया पडू दे.
आम्ही याच रोडने गेलो होतो इथून. सो भारी वाटतंय.
काल व्हिडिओ काढायला जमलं नाही.
हा.
<laughs>
काल व्हिडिओ काढायला जमलं नाही. हे घे, हे घे.
आणि व्हिडिओ काढायला जमलं नाही, पहिला बघ लिकेज आहे नाही ना. सो भारी वाटतंय मस्त. इथे हातपाय जरा धुया, फ्रेश वगैरे होऊ, म्हणजे हातपाय धुवूनच then निघू, कारण की आपल्याला लवकर जायचं अजून मार्केटमध्ये काही वस्तू घ्यायच्या आहेत, तर ते बघूया आणि इथून निघूया स्टेशनला डायरेक्ट, कारण की आपली दुपारी ट्रेन आहे 1:30ची. तर चला आता इथले काही सिनेमॅटिक शॉट्स बघू. सो फायनली मित्रांनो आपण निघालो गंगेच्या इथून आणि बराच लेट झाला, त्या कारणाने आम्ही लगेच लगेच आलो ट्रेनमध्ये. आणि ट्रेनमध्ये विषय असा झाला आहे की या तिघांच्या तिकीट एकत्र आहे आणि माझी एकट्याचीच वेगळ्या कोचमध्ये. सो बघू, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. आणि चला bye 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 बोला, बाय बाय.
bye. बाय बोली ना.